श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा अक्षरब्रह्मयोग ओव्या दोनशे एक ते दोनशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. लोहाचे कणक जाहले, हे एके परिसेची केले, आता आणिक कैचे ते गेले लोहत्व आणि. एकदा का लोखंडाचे सोने झाले की अन्य कोणताही पदार्थ पुन्हा त्याला लोखंडपण देऊ शकत नाही. म्हणोनी तूप होऊनी माघवते, जेवी दूधपणान येची निरुते, तेवी पावुनिया जयाते पुनरावृत्ती नाही. तुपाचे ज्याप्रमाणे पुन्हा फिरून दूध होत नाही, त्याप्रमाणे एकदा जो जीव त्या परमात्म्याशी एकरूप झाला की त्याला पुन्हा परत जन्म नाही. ते माझे परम साचोकारे निजधाम, हे आंतुवट तुझ वर्म दाविजत असे. अर्जुना, अरे तेच माझे परमधाम आहे. हे गुह्य ज्ञान तू चांगलेपणाने जाणून घे व समजून घे. तेवींची आणिकेही एके प्रकारे, हे जाणता आहे सोपारे, तरी देह सांडी तेणे अवसरे, जेथ मिळती योगी. योगी जनास मृत्यूनंतर कोणती गती प्राप्त होते, तो कोणत्या स्वरूपाला जातो, हे जाणून कसे घ्यायचे याचा आणखी एक मार्ग ऐक. अथवा अवचटे ऐसे धडे, जे अवसरे देह सांडे, तरी माघवते येणे घडे देहासीची. एखाद्या योग्याने जर अचानकपणे देह सोडला, त्याला अकस्मात मृत्यू आला, तर त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणोनी काळशुद्धी जरी देह ठेविती, तरी ठेवीत खेवी ब्रह्माची होती, एरवी अकाळी तरी येती संसारा पुढती. देहाचे अवसान हे योग्य अशा काळी झाले तरच मोक्ष लाभतो, नाहीतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तैसे सायुज्य आणि पुनरावृत्ती या दोन्ही अवसरा अधीन आहाती, तोची अवसरू तुझ प्रती प्रसंगे सांगो. मोक्ष किंवा पुनर्जन्म या गोष्टी काळाच्या स्वाधीन आहेत. आता कशाचा काळ कोणता हे मी तुला प्रसंगानुरूप स्पष्ट करून सांगतो, ते ऐक.
तरी ऐके गा सुभटा, पातलिया मरणाचा माजीवटा, पांचे आपुलालिया वाटा, निघती अंती. अर्जुना, जेव्हा मरणकाळ जवळ येतो त्यावेळी पंचमहाभूते आपापल्या मार्गाने बाहेर निघू लागतात. ऐसे वरी पडिला प्रयाणकाळी, बुद्धी ते भ्रमून गिळी, स्मृती नव्हे आंधळी, न मरे मन. हे देहाचे पतन होत असताना बुद्धी भ्रमत नाही, स्मरणशक्ती आंधळी होत नाही किंवा मनही मरत नाही. हा चेतना वर्गु आघवा, मरणी दिसे टवटवा, परी अनुभविलिया ब्रह्मभावा, गवसणी होऊनी. त्या क्षणी पूर्वीचे ज्ञान, अनुभव हे टवटवीत राहून त्या योग्यास अनुभवलेल्या ब्रह्मभावाचा बोध देत असतात. ऐसा सावध हा समवावो, आणि निर्वाण विरही निर्वाहो, हे तरीच घडे जरी सावाओ अग्नीचा आथी. हा समुदाय, बुद्धी, स्मरण आणि मन हा सावध राहतो. त्याला अंतिम क्षणापर्यंत इंद्रियांची साथ मिळते. हे सर्व जोवर शरीरांतर्गत चेतना आहे तोवर घडते. पहा पावारेणे का उदके, जै दिवियाचे दिवेपण झांके, तै असतीच काय देखे, दिठी आपुली. हे बघ, दृष्टी चांगली असली तरी जर दिवा पाण्याने, वाऱ्याने विझवला, प्रकाश सरला की ती वस्तू दिसते का? तैसे देहांतीचेणी विषम वाते, देह आंत बाहेरी श्लेष्मा आणते, तै विझोणी जाय उजिते, अग्नीचे ते. त्याप्रमाणे देहपतनाचे वेळी शरीरातील वात वाढल्याने शरीर आतबाहेर कफाने भरून जाते, त्याने जठराग्नी विझून जातो. ते वेळी प्राणासी प्राणू नाही, तेथ बुद्धी असोणी करील काई, म्हणोनी अग्निवीण देही, चेतनाण थारे. त्यावेळी प्राणाला अवसान राहत नाही, मग बुद्धीला तरी कोठून राहणार? अग्नी शांत झाला की शरीरातली चेतनासुद्धा शिल्लक राहत नाही.
अगा देहींचा अग्नी जरी गेला, तरी देह नव्हे चिखलू वोला, वाया आयुष्य वेळू आपला, अंधारे गिवसी. जठराग्नी विझला की देह म्हणजे केवळ ओला असा चिखल होऊन राहतो. ती साधकाची वेळ म्हणजे अंधारात चाचपडणाऱ्या जीवासारखी असते. आणि मागील स्मरण आघवे, ते तेणे अवसरे सांभाळावे, मग देह त्यजोनी मिळावे स्वरूपी की. त्यामुळे अशा अवस्थेत मागील योगाभ्यासाचे स्मरण ठेवून देह स्वरूपाच्या ठिकाणी मिळवणे हे सहज कसे घडणार? तव तया श्लेष्माचे चिखली, चेतनाची बुडोनी गेली, तेथ मागिली पुढिली हेठेली, आठवण सहजे. देहाच्या ओल्या चिखलात चेतना पार बुडाल्यामुळे तिला मागच्या किंवा पुढच्या कोणत्याच बुद्धीचे भान राहत नाही. म्हणोनी आधी अभ्यासू जो केला, तो मरणयितांची निमोनी गेला, जैसे ठेवणे न दिसता मालवला, दीपू हातींचा. अंधारात ठेवलेली वस्तू शोधण्यापूर्वीच तिथला दिवा विझावा, त्याप्रमाणे या अंतकाळी पूर्वीचा सारा योगाभ्यास बुडाल्यासारखा होतो. आता असो हे सकळ, जाणपा ज्ञानासी अग्निमूळ, तया अग्नीचे प्रायाणी बळ, संपूर्ण आथी. थोडक्यात काय तर ज्ञानाला मूळ आधार शरीरातल्या उष्णतेचा असतो. मृत्यूच्या समयी या शरीरातल्या अग्नीचे, चेतनेचे साधकास पूर्ण सहाय्य असावे लागते. आंत अग्नी ज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्षू आणि दिवसू, आणि सामांसा माझी मासू उत्तरायण. शरीरात जठराग्निरूपी ज्योतीचा प्रकाश, बाहेर शुक्ल पक्ष आणि त्यात उत्तरायणाचा महिना. ऐशिया समयोगाची निरुती, लाहोनी जे देह ठेविती, ते ब्रह्माची होती ब्रह्माविद. अशा प्रकारचे सर्व चांगले योग जुळून आले असता जो योगी आपला देह ठेवतो तो ब्रह्मापदास येऊन मिळतो. अवधारी गा धनुर्धरा, येथवरी सामर्थ्य यया अवसरा, तेवींची हा उजू मार्ग स्वपुरा यावया पै. अर्जुना, हा असा काळ मोक्षप्राप्तीसाठी फार सुंदर आणि सरळ मार्ग आहे.
एथ अग्नी हे पहिले पायतरे, ज्योतिर्मय हे दुसरे, दिवस जाणे तिसरे, चौथे शुक्लपक्ष. या मार्गातली जठराग्नी ही पहिली, त्याचे तेज दुसरी, उत्तम दिवस तिसरी आणि शुक्ल पक्ष ही चौथी अशा महत्त्वाच्या चार पायऱ्या आहेत. आणि सामास उत्तरायण, ते वरची लगा सोपान, येणे सायुज्य सिद्धी सदन, पावती योगी. तसेच उत्तरायणातला महिना ही त्या मोक्ष जिन्याची वरची पायरी आहे. क्रमाक्रमाने या पायऱ्या चढत गेले की योग्यास मोक्षप्राप्ती होते. हा उत्तम काळू जाणिजे, याते अर्चिरा मार्गू म्हणिजे, आता अकाळू तोही सहजे, सांगेन ऐक. हा उत्तरकाल आहे. यालाच अर्चिरा मार्ग असे शास्त्रात म्हणले आहे. अर्जुना, आता मरणाचा अयोग्य काळ कोणता ते सांगतो, ऐक. जय जय राम कृष्ण हरी.